श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज बुधवार बारा नोव्हेंबर आणि आज आहे kalbhairav जयंती. कालभैरव हे भगवान शिवशंकरांचेच एक रूप आहे. भगवान शिवशंकरांचे रौद्ररूप असलेल्या कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, नैराश्य, भीती दूर होते आणि तसंच आपल्या आयुष्यातील अडथळे हे सुद्धा दूर होतात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalbhairav जयंतीही साजरी केली जाते. याच दिवशी भगवान शिवशंकरांनी कालभैरवाचा रुद्र अवतार हा घेतला होता आणि म्हणूनच हा दिवस आपण कालभैरव जयंती म्हणून साजरा करत असतो. कालभैरव ही देवता माणसाच्या चांगल्या आणि वाईट कर्माचा हिशोब ठेवत असते. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तींवर कालभैरवांची विशेष कृपाही होत असते आणि याउलट वाईट कर्म करणाऱ्या, अनैतिक कृत्य करणाऱ्या व्यक्तींना कालभैरव देवता ही शिक्षा करतच असते. कालभैरव ही देवता आपल्या भक्तांसाठी शुभचिंतक आणि दयाळू आणि तसंच लवकर प्रसन्न होणारी देवता आहे. कालभैरव जयंतीला महादेवांच्या रुद्ररूपाची पूजा केल्यामुळे आपल्याला भौतिक सुख समृद्धीही प्राप्त होते. भैरव या शब्दाचा अर्थ रक्षक असा होतो. कालभैरवांना प्रसन्न करण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांची पूजा सेवाही करावी आणि त्यासोबतच कुत्र्यांना अन्नदान हे जरूर करावं आणि त्यातल्या त्यात काळ्या कुत्र्यांना या दिवशी अन्नदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि शुभदायक असं मानलं गेलं आहे. या दिवशी जर आपण काळ्या कुत्र्यांना अन्नदान केलं तर यामुळे आपल्यावर येणाऱ्या अचानक संकटांपासून कालभैरव हे आपले नेहमी संरक्षण करतात. कालभैरव देवतेचं वाहन कुत्रा आहे आणि म्हणूनच आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवाच्या पूजेसोबत जर काही कुत्र्यांना अन्नदान केलं तर यामुळे कालभैरव देवता ही आपल्यावर लवकर प्रसन्न होते. आपल्यावर ही देवता प्रसन्न होईल आणि आपले नेहमी वाईट शक्तींपासून, शत्रूंपासून आणि सर्व प्रकारच्या संकटांपासून नेहमी संरक्षण करेल. आणि म्हणूनच आज दिवसभरामध्ये तुम्हाला इतर काहीही जरी करणं शक्य नाही झालं तरी आज कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू नक्की खाऊ घाला. आजचा कालभैरव जयंतीचा दिवस हा अतिशय शुभ आहे आणि म्हणूनच अशा शुभ असलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर यामुळे त्याचे फळ हे आपल्याला लवकर प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज कालभैरव जयंतीला कुत्र्याला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायचीच आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आज आपल्याला करायचा आहे. आज कालभैरवांच्या पूजेसोबत जर आपण कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घातली तर यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे शत्रुपीडा, वाईट शक्तींचा त्रास, ग्रहबाधा, नजरदोष, इडापिडा किंवा तुमची फसवणूक झालेली असेल किंवा एखादा खोटा आळ हा तुमच्यावर आलेला असेल तर या सर्व प्रकारच्या त्रासांपासून तुमची सुटका होईल. कालभैरवनाथ स्वतः तुमचे हे त्रास दूर करतील आणि तुम्हाला संकटमुक्त करतील आणि तसंच तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊन तुम्हाला भौतिक सुखाची प्राप्ती होईल आणि सुख, शांती, समृद्धी तुमच्या घरामध्ये अखंड नांदेल आणि कालभैरव देवताही तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमचं नेहमी प्रत्येक संकटापासून संरक्षण करेल. तर आज कुत्र्याला आपल्याला कोणती एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि त्याचप्रमाणे आपली अगदी कठीणातली कठीण इच्छा, जी तुमची एखादी इच्छा असेल ती खूप दिवसांपासून जर पूर्ण होत नसेल तर आज एकवीस बेलपत्रांचा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय केल्याने तुमची इच्छाही नक्की पूर्ण होईल. आणि हाच उपाय आज आपल्याला कसा करायचा आहे आणि कुत्र्याला कोणती वस्तू आज आपल्याला खाऊ घालायची आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घाला आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी एकवीस बेलपत्रांचा हा उपायसुद्धा तुम्ही आज नक्की करा. कालभैरव देवता ही भगवान शिवांचाच अवतार आहे आणि कालभैरव देवतेला या कलियुगातील वाईट प्रवृत्तीपासून, वाईट शक्तींपासून संरक्षण करणारा देव असं मानलं जातं. आज आपल्याला कालभैरवनाथांची पूजा सेवा ही कशी करायची आहे आणि कालभैरवनाथांना कोणता नैवेद्य आज आपल्याला अर्पण करायचा आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ हा सुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे. कालभैरवनाथांचा जन्म हा दुपारी बारा वाजता झालेला आहे आणि म्हणून आज संध्याकाळी चार वाजेनंतर कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यांचा मानसन्मान करायचा आहे आणि त्यांना नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. कालभैरवनाथांचा मानसन्मान कसा करायचा आहे आणि कोणता नैवेद्य हा आपण त्यांना आज अर्पण करायचा आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमधून तुम्हाला योग्य ती माहिती नक्की मिळेल. कालभैरवनाथांसोबत आपण नेहमी एक काळा कुत्रा हा बघत असतो आणि कुत्रा हा कालभैरवनाथांचं वाहन आहे. कोणतीही देवता आपलं वाहन म्हणून त्या प्राण्याची निवड करते की ज्या प्राण्यामध्ये त्यांचे गुण हे प्रतिकात्मक रूपामध्ये असतात. ज्याप्रमाणे कालभैरव देवता ही उग्र रूप आहे, त्याचप्रमाणे कुत्रा हा सुद्धा भयंकर असा प्राणी आहे. कुत्रा हा शत्रूंना आणि अंधाराला कधीही घाबरत नाही. कुत्र्याला तीक्ष्ण बुद्धिमत्ताही प्राप्त आहे. कुत्रा हा नेहमी आपल्या मालकासाठी विश्वसनीय असा मानला जातो. कुत्रा हा प्राणी आपल्या मालकाचं नेहमी निष्ठेने आणि आणि इमानदारीने संरक्षण करत असतो. असं सुद्धा म्हटलं जातं की कुत्रा हा प्राणी वाईट आत्मे आणि दुष्ट शक्तींपासून वाईट शक्तींपासून संरक्षण करत असतो. कालभैरव ही देवतासुद्धा जो फक्त अगदी निष्ठेने, विश्वासाने आणि श्रद्धेने पूजा सेवा करेल तर त्या व्यक्तीचं सुद्धा कायम संरक्षण करत असते. ज्याप्रमाणे कालभैरव देवताही आपल्या भक्तांचं नेहमी संरक्षण करत असते, त्याचप्रमाणे कुत्रा हा प्राणीसुद्धा आपल्या मालकाचं निष्ठेने संरक्षण करत असतो. आणि म्हणूनच आज कालभैरव जयंतीला इतर काही जरी तुम्ही नाही केलं तरी कुत्र्यालाही एक वस्तू आवर्जून खाऊ घाला, जेणेकरून कालभैरव देवताही आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी या दूर होतील. शत्रुपीडा, नकारात्मकता आणि सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून आपलं नेहमी संरक्षण होईल आणि आपली दिवसेंदिवस खूप प्रगती होईल. जर तुम्हाला तुमचा एखादा शत्रू खूप त्रास देत असेल, तुम्हाला शत्रूचा त्रास होत असेल किंवा तुम्ही एखाद्या खोट्या आरोपामध्ये अडकलेला असाल, कोणी खोटे आरोप हे तुमच्यावर केलेले असतील किंवा तुमची चूक नसताना सुद्धा तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या या कराव्या लागत असतील किंवा तुमची फसवणूक झालेली असेल, तुम्हाला होत असलेल्या शत्रूंच्या त्रासामुळे तुमची प्रगती होत नसेल आणि सतत तुम्हाला अडचणी, दुःख, संकट, दारिद्र्य यांना सामोरं जावं लागत असेल, वारंवार जर तुम्हाला पैशांच्या अडचणी या भेडसावत असतील, तुमच्या घरातली गरिबी ही जर संपत नसेल तर या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी आज तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळेल. सर्व गोष्टी या तुमच्या मनासारख्या घडायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे राहू, केतू, शनी यांचा जर काही त्रास तुम्हाला असेल तर तो त्रास सुद्धा तुमचा दूर होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गुळाचं पाणी करायचं आहे आणि त्या गुळाच्या पाण्यापासून एक पोळी होईल इतकी गव्हाची कणिक ही आपल्याला गुळाचं पाणी टाकून मळून घ्यायची आहे. अशी गव्हाच्या कणकेपासून गुळाची गोड पोळी ही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशी एक गुळाची गोड चपाती आपल्याला बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर मोहरीचं तेल आपल्याला या चपातीला पोळीला लावायचं आहे. आणि हे मोहरीचं तेल त्या पोळीला लावताना आपल्याला आपल्या उजव्या हाताचा अंगठा आणि करंगळी सोडून आपल्या उजव्या हाताची मधली जी तीन बोटं आहेत तर तीनही बोटं आपल्याला त्या मोहरीच्या तेलामध्ये बुडवायची आहेत आणि त्या तीनही बोटांनी त्या चपातीला आपल्याला तीन रेषा या काढायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे कुठलं तेल असेल तर त्या तेलामध्ये तुम्हाला थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरीही टाकायची आहे. तुम्ही जे तेल वापरत असाल ते तेल तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरीही टाकायची आहे. आणि त्या तेलामध्ये तुम्हाला उजव्या हाताची मधली तीन बोटं बुडवून त्या तेलाने त्या चपातीवर तुम्हाला तीन लाईनी या काढायच्या आहेत. आणि त्यानंतर अशी ही पोळी तुम्हाला, अशी चपाती तुम्हाला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्हाला एकही काळा कुत्रा भेटला नाही तर मग अशा वेळेस तुम्ही पांढऱ्या किंवा तांबड्या रंगाच्या कुत्र्याला ही पोळी खाऊ घातली तरीसुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास काळ्या कुत्र्यालाच तुम्ही ही पोळी खाऊ घालण्याचा प्रयत्न करा, कारण काळा कुत्रा हा कालभैरवनाथांचं वाहन आहे आणि म्हणूनच काळ्या कुत्र्यालाच ही पोळी आपल्याला खाऊ घालायची आहे. आणि काळा कुत्रा नाहीच मिळाला तर मग तुम्ही इतर कुठल्याही पांढऱ्या, तांबड्या किंवा इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला ही पोळी खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा तुम्ही कुत्र्याला अशी पोळी खाऊ घालाल तेव्हा तुम्हाला कालभैरवनाथांना तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना विनंती करायची आहे. आणि आज हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात आणि हा उपाय कोणीही करू शकतं. फक्त मासिक धर्म असलेल्या स्त्रिया आणि सूतक असलेल्या व्यक्ती हा उपाय करू शकत नाहीत. आज kalbhairav जयंतीला जर तुम्ही हा उपाय केलात, कुत्र्याला ही पोळी खाऊ घातली तर यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अचानक येणारी संकटं असतील तर ती कालभैरवनाथांच्या कृपेने टळून जातील. कालभैरव हे स्वतः तुमचे प्रत्येक संकटातून संरक्षण करतील. त्याचप्रमाणे खूप दिवसांपासून खूप प्रयत्न करूनही जर तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर आज तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मी आता एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस बेलपत्र हे घ्यायचे आहेत आणि त्या एकवीस बेलपत्रांवर चंदनाने तुम्हाला ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. आणि त्यानंतर एक एक बेलपत्र आपल्या हातामध्ये घेऊन ओमचा उच्चार करत ही एकवीस बेलपत्र आपल्याला भगवान शिवशंकरांना शिवपिंडीला अर्पण करायची आहेत. आणि आज हा उपाय तुम्ही एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन केलात तरीसुद्धा चालेल किंवा आपल्या देवघरामध्ये शिवपिंडही तर असतेच, तिथेच तुम्ही ही बेलपत्र आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीवर अर्पण केली तरीसुद्धा चालतील. तर आज हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या सर्व नक्की पूर्ण होतील. अगदी कठीणातली कठीण तुमची खूप दिवसांपासून जी इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छासुद्धा हा आज उपाय केल्याने तुमची नक्की पूर्ण होईल. कालभैरव हे भगवान शिवशंकरांचेच रूप आहे आणि आज कालभैरव जयंतीला जर तुम्ही एकवीस बेलपत्रांचा हा उपाय केला तर यामुळे तुम्हाला कालभैरवनाथ आणि भगवान शिवशंकर या दोघांचाही कृपाशीर्वाद प्राप्त होईल. दोघंही देवता तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्की पूर्ण करतील. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज आपल्याला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी एकवीस बेलपत्रांचा प्रभावी उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.